बघा, एखाद्याला वाटेल किती कामसू मुलगा आहे, काम करतोय सिरियसली, पण मला जरा असा एक संशय आहे की त्याच्या डोळ्यावर चष्मा नाही आहे, म्हणजे हा अभिनयाचा तर भाग नाही ना? जरा कॅमेरा थोडा मागे घेतला तर कळेल की अभिनय करतोय का खरंच काम करतोय.
काम काही करत नाहीये, हे खोटं आहे चक्क, मी तुम्हाला कबूल करतो, बंद करतो. त्याचं कारण आत्ता टेस्ट मॅच नाहीये, आठवडाभराचा काळमध्ये आहे आणि तो मी कधीच वाया घालवत नाही. मी कुठे आहे तुम्हाला दाखवू? मी डेहराडूनला आहे आणि डेहराडूनला असताना हे वातावरण हे असं आहे. आम्ही फार सुंदर ठिकाणी राहायला आलेलो आहोत. हे ठिकाण खास आहे, खास. तुम्ही तिकडे या जरा, म्हणजे मी स्टाईलमध्ये दाखवतो. हे बघा इकडे त्या मस्त जागी इथं एअरबीएनबी मध्ये राहायला आलेलो आहे. वातावरण सुंदर आहे, निरभ्र आकाश आहे, निळं आकाश आहे, निळं आकाश, छान सूर्यप्रकाश पडलाय. आणि आता डेहराडूनला एक दिवस राहून मसुरीला जायचंय, नंतर ऋषिकेशमध्ये जायचंय. माझ्या काही मित्रांची जी पाप आहेत ती गंगेमध्ये धुवून आणायची आहेत, ते सगळं नंतर
आणि एका मित्राला आणलं ते काय त्यालाच धुवायचंय का पापातनं?
आहे आहे. आणि आता जरा तुम्हाला दोन घास ब्रेकफास्ट खाणार आहे, दोनच घास. या,
मित्राला आणलंय त्याचं सांगा ना.
हे बघा, हे बघा, इकडे या, इकडे या, इकडे या.
हे ऑफिसचं काम करत होता तो.
हे हे ऑफिसचं काम चालू आहे. ब्रेकफास्ट आलेला आहे. हे जे सॅलड आहे हे साधं सॅलड नाहीये. त्याचं कारण आम्ही ज्या बंगल्यामध्ये राहिलोय त्या बंगल्यामध्ये उगवलेलं हे ऑर्गॅनिक सॅलड आहे. विचार त्यांचा बघा, एकीकडे सुंदर आमलेटही दिलंय, दुसरीकडे महाराष्ट्रीयन लोक आले त्यामुळे पोहेही दिलेले आहेत. त्यामुळे आता जरा Batting करू आणि त्याच्यानंतर मसुरीकडे जाऊ. या, पहिला ब्रेकफास्ट महत्वाचा. टेहरी डॅम जेव्हा तयार झाला तेव्हा त्याच्या बॅकवॉटरमध्ये तिथल्या राजाचा राजवाडा हा पाण्याखाली गेला. तिथनं आणलेले हे खांब, वुडन पॅनल्स हे आहेत. या आम्ही राहत असलेल्या बंगल्याचं वैभव असं आहे की अशी सुंदर फुलांची मालिका इथे बघायला मिळते. याचे ओनर पूर्वी फॉरेस्टचे मोठे अधिकारी होते, त्यामुळे झाडा फुलांवरती, मातीवरती त्यांचं विशेष प्रेम आहे. हे ग्रीन हाऊस तयार केलेलं आहे. वरनं तुम्हाला अजून एक गंमत मी दाखवतो. ब्रेकफास्टच्या वेळेला आम्हाला असं फ्रेश त्यांनी सॅलड दिलं होतं. हे सॅलड हे बंगल्याच्याच आवारामध्ये पिकवलेलं आहे. म्हणायला गेलं तर हाच त्यांचा शौक आहे.
हॉटेलपेक्षा अशा जागी राहिलं की हे सगळे आनंद अनुभवायला मिळतात. क्या बात आहे.
ओ Lele, आता कुठे निघालात?
पाचगणी मार्फत महाबळेश्वरला चाललोय.
हे वाटत नाहीये काही खरं.
<laughs> मसुरी मसुरी सेल्फ ड्राईव्ह करून मसुरीला आलेलो आहे, त्यामुळे आता मज्जा आहे. डायरेक्ट खाली करून बाहेर सुद्धा.
चालू केलेलं आहे मी.
आता भटकंती चालली आहे, त्यामुळे माझी रिक्वेस्ट आहे मंजिरीला की मला दाखवू नको, उजवीकडचा नजारा दाखव खिडकीतनं, म्हणजे आम्ही कुठे आलो याचा थोडासा अंदाज येईल तुम्हाला. मसुरीला मी आलेलो आहे. या बाजूने दृश्य दिसणार नाही खरं, तुम्हाला असं फिरवलं की मसुरीचं दृश्य दिसेल. फक्त आत्ता आलोय, अजून बरीच भटकंती करायची आहे. जिथं राहणार आहे ती जागा सुद्धा खास आहे असं कानावर आलंय. बघू मसुरी आम्हाला काय काय नजारे दाखवतंय. डेहराडूनच्या वर आल्यानंतर मसुरीला प्रचंड मोठे पर्वत दिसतात, दऱ्या खोऱ्या दिसतात, वसलेली छोटी छोटी गावं दिसतात. आत्ता असेच आम्ही मसुरीहून उतरून एका छान जागी आलोय हा धबधबा बघायला. निसर्गाच्या कुशीत वसलेला हा धबधबा किती मस्त दिसतोय बघा. याला किमटी फॉल्स असं म्हणतात. म्हणतात असं की वर्षाचे बारा महिने याचं पाणी थांबत नाही. आमचा ड्रायव्हर सांगत होता, तसं बघायला गेलं तर आत्ताचा काळ हा सुद्धा बर्फ पडायचा आहे, परंतु निसर्गचक्र बदललं गेलं असल्याने सध्या जरा इथे त्या मानाने कमी पाऊस कमी बर्फ झालाय. वाव.
आपल्या लोकांचा क्रेज जास्त आहे.
मसुरीच्या सर्वोच्च पॉइंटला मी आलेलो आहे, ज्याचं नाव आहे लाल तिब्बा. हे काय आहे हे इथनं बघितल्यावर कळेल.
बर्फाच्छादित शिखरं आणि सुंदर दऱ्या.
आणि ते ते टोक आहे, ते शेजारी एक टोके बघ बारीक, अगदी असं सुईसारखं. अजून अजून अजून.
तिथं एक साईड बर्फाच्छादित आहे आणि एक साईड दगड आहे असा.
हां, तेच तेच, अगदी टोके बघ अगदी.
हम्म, टोक आहे त्याला.
एकदम टोके ते केदारनाथ आहे का?
काय माहिती नाही का तो माणूस नाही ना नेमका.
आहे.
हा आहे बघ हे टोक, हे पुढं पुढं आणतोस ना तू, ते एक हायेस्ट उंच दिसतं इथलं. हम्म.
मसुरीला दोन दिवस मस्त मजा केली. दऱ्या बघितल्या, डोंगर बघितले, पहाड बघितले, स्नो कॅप माउंटन सुद्धा पाहिले. तिकडनं आता परत ड्राईव्ह करून फार मस्त जागी आलेलो आहे. बोलत नाही मंजिरी, फक्त कॅमेरा फिरव. कळतंय तुम्हाला हे दृश्य? कळतंय तुम्हाला हे दृश्य? ऋषिकेशला आलेलो आहे. एका बाजूला लक्ष्मण झुला, एका बाजूला राम झुला आणि मध्ये वाहणारी शुद्ध आणि पवित्र गंगा मैया. समोर ऋषिकेशचे घाटही आपल्याला दिसत आहेत. आता जरा ऋषिकेश फिरायचं आपल्याला. नमामि गंगे, जय हो गंगे. ऋषिकेशच्या नदीच्या दुसऱ्या बाजूला आलोय. गंगा वाहतीये आणि हा आहे इथला जगप्रसिद्ध लक्ष्मण झुला. आत्ता याची डागडुजी चालली आहे, बंद केलेला आहे. इकडं हा दुसरा एक असाच पूल उभारण्याची सरकारचा प्रयत्न आहे.
ग्लास टेम्पल ग्लास का बनेगा ब्रिज, कांच का पुल बनेगा सर, इसको बजरंग सेतु बोलेंगे। थोड़ा ऐसा डाउन रखना, थोड़ा हाइट जैसा है।
खास जागी मी आलोय, याचं नाव आहे वशिष्ठी गुफा. भारताचा खेळाडू Virat Kohli ने मला सांगितलं होतं, सर अगर आप ऋषिकेश जा रहे हो तो वहां जाओ और गंगा देखो. बघूया. वशिष्ठी गुफाचा परिसर हा वेगळाच आहे. पण जसं विराट म्हणाला होता, इकडं आलात तर खरं तुम्हाला गंगेचं दर्शन घडेल. त्यामुळे आता गंगा मैयामध्ये जाऊया. ओ हो हो हो,
प्रधानमंत्री हैं, दुनिया जानती है, तो आदमी कहता है मोदी जी के गुरु जी हैं, अच्छा चलो वहां जरूर देखेंगे भैया स्वामी जी कैसे है। तुम सब निर्मल।
माझा मित्र जे म्हणाला होता त्याप्रमाणे आम्ही गंगेच्या इथं आलेलो आहे. गंगेची पूजा करायची आहे, त्याच्यापासून आशीर्वाद घ्यायचा आहे, म्हणून आम्ही पुण्याहून नैवेद्य सुद्धा घेऊन आलेलो आहे. त्यामुळे हा नैवेद्य आता मी गंगेला अर्पण करतो, नमस्कार करतो गंगेचं. वा, इतकं शुद्ध पाणी आहे, मी काय सांगू तुम्हाला खरोखर. मंजिरी, हा काय काय छान आहे.
खूपच सुंदर आहे. स्वच्छ स्वच्छ, पवित्र आणि स्वच्छ.
त्यामुळे जय हो गंगा मैया की. वशिष्ठी गुफाचा हा परिसर मनाला शांत करणार आहे. इथला निसर्ग हा अफलातून आहे आणि इथली गंगा मैया शुद्ध आणि पवित्र आहे. पाण्याचा रंग तुम्ही बघा, इथली शांतता बघा, म्हणजे इथे येण्याची जी मजा आहे ती तुम्हाला थोडीशी कळेल.
किसको बोल दी ले ली?
पढ़ने दे देंगे हमारे को.
आम्हाला पण घ्या ना.
मलखम के जो अभ्यास होते हैं वो कुश्ती खेल में जो दाव पेच उपयोग में किए जाते हैं, वही दाव पेचों का उपयोग। Shoulder balance.
Let's give them.
दोन टेस्टमधली जी सुट्टी होती ती अत्यंत सार्थकी लागलेली आहे. दोन दिवस मसुरी आणि त्याच्यानंतर ऋषिकेशला येऊन पहिल्यांदा गंगा बघणं हा खूप सुंदर अनुभव ठरलेला आहे. अक्षरशः पाय निघत नाही इथनं, परंतु आता टेस्ट मॅच कव्हर करायला इंदोरला जायचंय, त्यामुळे आता इंदोरहून भेटूया. Bye bye.